जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा, आनंदाची बातमी तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की पवित्र पोर पोर्टल प्रणालीचा टप्पा दोन हा चालू झालेला आहे कालपासून आणि नव्यानं रजिस्ट्रेशन करणंसुद्धा चालू झालेलं आहे. तत्पूर्वी आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बरेच सारे प्रश्न आहे. बरेच सारे प्रश्न म्हणजे असे की की आता आपण जे नोटिफिकेशन पाहिलं, जे साईडवर जे नोटिफिकेशन आलेलं आहे त्या नोटिफिकेशनमध्ये म्हटलेलं आहे नव्यानं रजिस्ट्रेशन करणे चालू झालेलं आहे. मग हे नव्यानं रजिस्ट्रेशन करणं चालू झालं आहे तर हे कोणासाठी आहे, कोण याच्यामध्ये अप्लाय करू शकते? पहा, बरेच जो आपला अकॅडमीचा जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याच्यावर बरेच कमेंट आले की आता नव्यानं रजिस्ट्रेशन चालू झाले म्हणजे नवीन विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात काय? तर या प्रश्नाचं आन्सर आहे नाही. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार बावीसमध्ये जे आपली पवित्र प्र पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू झाली होती, ज्यांनी टेट परीक्षा दिली आहे तेच विद्यार्थी याच्यामध्ये आपलं स्वप्रमाणित म्हणजे स्वप्रमाणपत्र याच्यामध्ये सेल्फ सर्टिफि सेल्फ सर्टिफाय हे करू शकतात. नवीन विद्यार्थी याच्यामध्ये काहीही करू शकत नाही. समजलं? हे या प्रश्नाचं आन्सर आहे. आता याच्यामध्ये आता बऱ्याच साऱ्या सूचना आलेल्या आहे. आता याच्यातल्या सर्वच सूचना आपण वाचलेल्या आहे आणि तुम्हाला जर ह्या सूचना जर वाचायचा असेल तर नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर पवित्र पोर्टल सूचना असं पाठवा. तुम्हाला हा या ज्या सर्व सूचना आहे त्या तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला भेटून जाईल. समजलं? आता याच्यातल्या महत्त्वाच्या सूचना आपण जे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच आपण डिस्कस करणार आहोत. समजलं? आणि महत्त्वपूर्ण म्हणजे या सूचनामध्ये काही विद्यार्थ्यांचा गोंधळ उडालेला आहे, त्याच सूचना आपण समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणून यासाठी हा व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण पहा. पहा, आता तुम्हाला पहिली गोष्ट समजलं की ज्यांनी टेट दोन हजार बावीस तेवीस हे म्हणजे बावीसला आपलं रज रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू झाली होती आणि नंतर टेट परीक्षा आपण दिली. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा दिलेली आहे दोन हजार बावीसची त्याच तेच विद्यार्थी याच्यामध्ये नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात. जुने म्हणजे जुने विद्यार्थी नव्यानं रजिस्ट्रेशन करू शकतात, नवीन विद्यार्थी याच्यामध्ये नवीन रजिस्ट्रेशन करू शकत नाही. समजलं? त्यानंतर याच्यामध्ये आता दुसरा मुद्दा असा आहे की आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशी अधिक दुसरा प्रश्न असा निर्माण झाला आहे की आता आमचं याच्या अगोदर आमचं म्हणजे चांगलं एज्युकेशन म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, चांगल्या विषयामध्ये झालेलं असेल आणि जेव्हा आपली ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू झाली होती पवित्र पोर्टलवर तेव्हा आपण ते तेव्हा आपलं एज्युकेशन चालू होतं, पण आता ते कंप्लीट झालेलं आहे.
ते आता कंप्लीट झालं आहे, पण त्यावेळेस आपलं जेव्हा रजिस्ट्रेशन चालू होतं तेव्हा आपलं कंप्लीट झालं नव्हतं. तर मग ते नव्यानं नव्यानं जे आपलं एज्युकेशन आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो काय, तर या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आहे नाही. नव्यानं जे तुमचं आता चांगल्या विषयामध्ये एम ए चालू एम ए झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन चालू झालं आहे, ते नव्यानं तुम्ही आता याच्यामध्ये नवीन शैक्षणिक पात्रता तुम्ही ॲड करू शकत नाही. याबद्दलची सूचना नेमकी काय आहे ते आपण आता समजून घेऊ. पहा, आता याच्यामधली सूचना क्रमांक आपण मी तुम्हाला सांगतो. पहा पहा हे पहा, सूचना क्रमांक एकवीस. सूचना क्रमांक एकवीस मध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. पहा, मी तुम्हाला वाचून दाखवतो. नव्याने स्वप्रमाण स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की कोणत्याही कागदपत्रे ऑब्लिक प्रमाणपत्र वर सूचना क्रमांक चौदा व पंधरा मध्ये नमूद प्रवर्ग वगळून दिनांक तीस नऊ दोन हजार तेवीस पूर्वीचे असणे आवश्यक आहे. पहा, स्वप्रमाणपत्र जेव्हा आपण self certify आपण जेव्हा आता करणार आहोत तर आपलं जे एज्युकेशन आहे, अधिक याच्या खालची अधिक एक महत्वाची सूचना क्रमांक बावीस पहा. सूचना क्रमांक बावीस काय म्हणते, उमेदवाराची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्र टेट दोन हजार बावीस साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीची असणे आवश्यक आहे. म्हणजे पहा, या प्रमाण म्हणजे या नोटिफिकेशन मध्ये आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट सांगण्यात आलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचं पहा ज्या विद्यार्थ्यांचं एज्युकेशन आणि याच्यामध्ये सुद्धा जेव्हा ती डेट देण्यात आली आहे, डेट कोणती आहे, बारा दोन, म्हणजे पहा बारा दोन दोन हजार दोन हजार तेवीस. पहा, ही जी डेट आहे या डेटच्या अगोदरचं शैक्षणिक पात्रता आपली व्यावसायिक असेल किंवा इतर दुसरी असेल, ही जी डेट आहे बारा दोन दोन हजार तेवीस या अगोदरचं जर शिक्षण असेल तुमचं, या अगोदरचं जर शिक्षण असेल तर ते तुम्ही नव्यानं याच्यामध्ये ॲड करू शकता. जर तुमचं आता दोन हजार तेवीसच्या नंतरचं जे शिक्षण तुमचं झालं आहे ते नव्यानं तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकत नाही. समजलं? हे महत्वाची सूचना आहे. समजलं? आता तुमच्या मनामधला प्रश्न क्लिअर झाला असेल की नवीन तुमचं आता चांगल्या विषयामध्ये एम ए झा एम ए झालं असेल, या तारखेच्या नंतर जर झालं असेल तर ते जमणार नाही. जर याच्या अगोदर जर असेल, तुम्ही जेव्हा self certify जेव्हा केला होता फॉर्म तेव्हा तुम्ही विसरले असेल तर ते तुम्ही नव्याने ॲड करू शकता या तारखेचं, या तारखेच्या अगोदरचं जर तुमचं एज्युकेशन असेल तर. पण याच्यानंतरचं जमणार नाही, याच्यामध्येच आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. समजलं? नंतरची सूचना पहा. नंतरची सूचना क्रमांक चोवीस पहा.
नाही. नंतरची सूचना क्रमांक तेवीस. तेवीस सूचनामध्ये काय म्हणते, अध्यापक विद्यालयातील शिक्षक पदाकरिता व्यावसायिक अर्हतेमधील पदव्युत्तर पदवी परीक्षा एम एड उत्तीर्ण उत्तीर्णतेची नोंद करण्याची सुविधा देण्यात येत आहे. सदरची व्यावसायिक अर्हता टेट दोन हजार बावीस साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीचेच असणे आवश्यक आहे. म्हणजे जे अध्यापक महाविद्यालय आहे, म्हणजे डी एड बी एड हे जे कॉलेजेस आहे आणि तुमचं जर एम एड झालं असेल, मास्टर ऑफ एज्युकेशन जर झालं असेल तर ती डिग्री सुद्धा तुम्हाला याच तारखेच्या अगोदरची पाहिजे. या तारखेच्या नंतरची डिग्री तुम्हाला या सेल्फ सर्टिफाय जेव्हा तुम्ही आता कराल, जेव्हा टप्पा टू चालू झाला आहे तर हे जमणार नाही. समजलं? म्हणजे या तारखेच्या अगोदरच तुम्हाला एम एड कंप्लीट तुमचं असणं आवश्यक आहे, या तारखेच्या नंतरचं चालणार नाही. याच्यामध्ये क्लिअर क्लिअर आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जे डी एड बी एड महाविद्यालय त्याच्यामध्ये तुम्हाला अध्यापक जर व्हायचं असेल, प्राध्यापक जर व्हायचं असेल, एम एडची डिग्री सुद्धा तुम्ही ऍड करू शकता, पण या तारखेच्या अगोदरची पाहिजे तुम्हाला, असं याच्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. बरोबर आहे. आता अधिक याच्यातली एक महत्त्वाची सूचना आहे. सूचना क्रमांक पंचवीस पहा. पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाय केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणतेही बदल केला असो अथवा नसो, अशा उमेदवारांनी त्यांचे स्वप्रमाणपत्र अप्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टि प्रमाणित सेल्फ सेल्फ सर्टिफाय करणे अनिवार्य आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित न करणारे उमेदवार पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाही, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. म्हणजे आता जे आपलं आता सेल्फ सर्टिफाय करणं चालू झालेलं आहे, तुम्हाला टप्पा टू मध्ये पुन्हा अधिक सेल्फ सर्टिफाय करणं प्रत्येक विद्यार्थ्याला आवश्यक आहे. जर तुम्ही सेल्फ सर्टिफाय जर केलं नाही तर तुमचा या प्रक्रियेमध्ये, या भरतीमध्ये तुमचा विचार केला जाणार नाही, असं क्लिअर क्लिअर मेन्शन या सूचना क्रमांक पंचवीस मध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांनी आता सेल्फ सर्टिफाय नव्यानं आपल्याला करावं लागेल, तरच तुमचा या भरती प्रक्रियेमध्ये विचार केला जाईल, अन्यथा केला जाणार नाही. आता याच्यामध्ये खाजगी आस्थापनाच्या शाळा शे आणि म्हणजे अनुदानित आहे आणि झेडपीच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, नगर परिषदेच्या शाळा याच्यामध्ये पुन्हा नव्याने ॲड झालेल्या आहे. आणि याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू आणि विदे विदाऊट इंटरव्ह्यू या दोन्ही प्रक्रियेच्या शाळा आणि दोन्ही प्रक्रिया याच्यामध्ये पार पडणार आहे, इंटरव्ह्यूच्या आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या सुद्धा. समजलं? आता विदाऊट इंटरव्ह्यूच्या एकास एक प्रमाण आहे आणि विथ इंटरव्ह्यूच्या एकास दहाचं प्रमाण याच्यामध्ये आपल्याला या नोटिफिकेशनमध्ये सप्पा सप्पा किंवा क्लिअरली मेन्शन याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे. समजलं? नक्कीच तुमच्या मनामधले जे प्रश्न असेल हे या, या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर झाले असेल, आता तुम्हाला समजलं असेल आणि विद्यार्थ्याच्या मनामध्ये जे प्रश्न होते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परिपूर्ण केलेले आहे. हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक टेट धारका धारकापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.